तर आम्ही इथे थांबलोय मुंबई ते बँगलोर हायवेवरती उशा डायनिंग म्हणून आहे. ही आहे chicken fry thali. हिचं chicken fry आहे. ही mutton masala thali आहे. नाही, बाकी काय नाही, mutton masala आहे, mutton fry आहे आणि ही चिकन मसाला आहे. आणि सगळ्यात स्पेशल ही कुठली आहे?
बघायला खेकडा वाटला पण mutton chaap.
Okay, त्याच्यात अंडा आहे, chicken fry, अंडा आणि tambdapandhra. पुढच्या वेळेला आलात ना तुम्ही कधी या रस्त्याने, मुंबई बँगलोर हायवेने, तर हॉटेल शोधत बसू नका. इथे या लंचला किंवा डिनरला आणि इकडे येऊन जेवण जा. थोडं वेटिंग असतं पण जेवण चांगलं आहे.
थोडंच वेटिंग असतं.
आणि थोडंच वेटिंग असतं.